KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तमाम धाराशिव जिल्ह्यातला मतदार ह्या काळूबाळूच्या ड्रामागिरीला फसणार नाही. ही वस्तुस्थिती ही वस्तुस्थिती आहे. आता मी त्या वीरगव्हाणला आम्ही सगळे पाण्याचं बघायला गेलो, त्या ठिकाणी मी वस्तुस्थिती सांगितली. दादा चुकीचं काय, मी काय बनवलो, माझ्या शब्दाचा विपर्यास केला की काळू असेल बाळू असेल यांचा शिवसेनेचा संबंध काय? साधा प्रश्न आहे सर, मार्गदर्शन करा, तुम्ही मार्गदर्शक आहात. यांचा शिवसेनेचा संबंध काय आमदार साहेब आहे का? हा काळू थोरला जे काय घडलं सगळ्या सहकारी संस्थाचे ह्याच्या बापानं नेणं वाट लावली, तेरणा बंद पाडला, तिथलं भंगार विकलं, डीसीसी बँक ह्याच्या बापाने बुडवली, बरोबर आहे. खापर राणादादाच्या पप्पावरती फोडलं, इतिहास सगळं समजून घेतलंय, बरोबर आहे. जे बाळू होता, बाळूचा बी बाप काही दिवस चेअरमन होतच नाही तेरणेचा, नव्हता का? मग तुम्ही काय दिवे लावले ह्या सगळ्याच? आज आम्ही ह्या तेरणीमध्ये जसं ह्या सगळ्यांच्या माध्यमातून नेत्यांच्या मंडळीतून हा कारखाना भैरवनाथला मिळाला, आज व्हिजिट केली, केवळ कॉपर लोखंड भंगार सगळं कापून नेलं होतं, काही शिल्लक नाही त्या ठिकाणी, पूर्ण वाटोळं केलं होतं. ही भंगार विकणाराची अवलाद, बरोबर आहे. आणि हे ह्यांचं काम काय? फोन आला, हा बोला, काय झालं तुझं? एसटीत बसायला जागा नाही, सांगतो कंडक्टर. हे का हे आमदार मंद खासदाराचं काम, एसटीत बसायला जागा, तुझी गाडी पंक्चर झाली मी माणूस पाठवून देतो, तुझ्या गाईला इंजेक्शन द्यायचं आहे मी डॉक्टरला पाठवून देतो. मला काय ते जिल्हा परिषद तालुका पंचायतच्या सदस्याचं काम आहे. तुझं काम तुला कळतं का? तुला खासदार म्हणून आम्ही निवडून दिले. अठरा लाख जनतेचा प्रतिनिधी लोकसभेत बसवण्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं. ह्या सावंत सरानं ह्या शेतकऱ्यांच्या कष्टाची साखर गोडाऊन होती, सात लाख क्विंटल विकली का भरव्यात तुझ्यासाठी, आणि त्याच्यातनं तुला निवडून आणला, त्याच्यातनं तुला निवडून आणला. आणि मग मी जे बोलतो, तू पहिलं काँग्रेसच्या लोकांना तुझा राजकीय बाप केला, नंतर उद्धव ठाकरेचा तुझा काही संबंध नव्हता, सेनेचा काही संबंध नव्हता. त्याच्यानंतर काही मंडळीला चौदा ते एकोणीस पर्यंत पकडला. त्याच्यानंतर शिवसेनेचा राजकीय बाप तुला तानाजी सावंत दिसला, सरळ आहे भोळा आहे त्याला लुटू. हा आ? आता सरांचा मार्गदर्शक आमचे ते म्हणतात शिवसेनेत त्या काळून मला आणलं असं तो म्हणतो, काळू म्हणतो. कदाचित त्याला हिस्ट्री माहित नाही, सरांना माहित नाही, आमच्या ज्ञानराजला माहित नाही. सावंत फॅमिली बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पण बाळकडूच माझ्या घरात आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा शिवसैनिक आहे तानाजी सावंत. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सोलापूर जिल्हा असेल, पुणे जिल्ह्यातली शिवसेना ह्या तानाजी सावंत सांभाळली. त्या काळूला सांगा, तू कालचा परवाचा आहे, तुझा शिवसेनेचा काही संबंध नाही. ही वस्तुस्थिती आहे. आलं का लक्षात? तू काय सांगतो शिवसेनेत तुम्हाला आणलं आणि सगळ्या जिल्ह्याची वाट लागल्यानंतर राजकीय बाप दोन हजार एकोणीस ला मला केलं, मी भारावून गेलो, राजकीय बाप झालो कोणाचा तरी म्हणून सर झालं आणलं. आणि ज्या वेळेस चर्चा झाल्या, सत्तांतर झालं, पूर्वीच मविआचं सरकार आलं, ह्या काळूबाळूनी ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या नगरच्या माकडाच्या हातात हात घालून उच्छाद मांडला करप्शनचा. हे सगळ्याला माहिती आहे. प्रत्येक वेळेस त्याला मी बोलून घ्यायचो, बाबा नो करप्शन करायचं नाही, भ्रष्टाचार कशासाठी? तुम्हाला तुमच्या खिशातला चहा सुद्धा तुम्ही इलेक्शनला पिलेला नाही, तुम्ही कशासाठी हे करताय? त्यांची वाक्य त्यांच्या शब्दात सांगतो मार्गदर्शक साहेब, सत्ता कधी येते कधी जाते कळत नाही, आता चान्स आहे, मग आम्ही पैसे खायचं नाही तर काय शेण खायचं का? हे त्यांचे वाक्य ऐका, त्यांच्याच वाक्यातलं अंबाबाईला स्मरून बोलतोय तानाजी सावंत, एकही शब्द खोटा कानामात्रा सुद्धा बदलत नाही. पैसे खायचे नाही तर काय शेण खायचं? अरे मला अधिकाऱ्यांना जर तुम्ही त्रास दिला, त्या अधिकारी जनतेच्याच खिशातले पैसे काढणार आहेत ना, ही कुठली पद्धत आहे? आणि अशा पद्धतीनं ज्यांनी राजकीय बाप मांडला, ज्यानं जनतेच्या हितासाठी आम्ही सरकार बदललं, त्यांना वाटलं आता पुन्हा आपल्याला काहीतरी ऑपॉर्च्युनिटी मिळेल आणि म्हणून ते थांबले. आणि माझ्या माहितीप्रमाणे परवा फॉर्म भरायचा वगैरे काहीतरी काळात अजून पुन्हा तरी एक राजकीय बाप परवाच्या फॉर्म भरताना एक म्हटलं, त्याचंही मी फोनवर अभिनंदन केलं त्या राजकीय बापाचं. म्हणलं हे बघ, मी दोन हजार एकोणीसला राजकीय बाप होतो, तुला आता मानलाय, मला माहित आहे तू काय करणार नाही, तू शाब्दिक भाषण भाषण द्यायला जाशील, अजिबात जायचं नाही, कारण हे फसवे हे ध्यानात ठेव. मला साहेब तुमच्यापेक्षा पंचवीस वर्ष मी राजकारणात आहे, मी किती नद्याचं पाणी पिलोय हे मला माहित आहे. हे असली लई येऊन गेले माझ्याकडे, तुम्ही फसला मी फसणार. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल, महाराष्ट्राचा जाणता राजा काल परवा आपल्या धाराशिवमध्ये काहीतरी येऊन गेले आणि त्यांचा अमरावतीच्या सभेत त्यांनी स्वतःचा मोबाईल लावून एक क्लिप ऐकवली दोन हजार चौदाची मोदी साहेबांची. खर तर अतिशय मोठे नेते आहेत, त्यांना विनम्र अभिवादन करून मी माझं मत व्यक्त करतोय. लोकशाहीच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त करायचा प्रत्येकाला अधिकार आहे, आहे अधिकार. आणि त्या माध्यमातून मी बोलतोय, दोन हजार चौदाच्या अगोदर भारताचा विकास बघा आणि दोन हजार चौदा नंतर आज दोन हजार चोवीस दहा वर्षातला भारताचा विकास बघा. मी तरी म्हणेन हा विकास मुंबई, दिल्ली किंवा उत्तर प्रदेश, लखनौ पर्यंत मर्यादित राहिलेला नाही. आज आपल्या भागात गेलेले हायवे बघतोय, सुरत चेन्नई बघतोय, झालेला बीडचा बीड पुढं संभाजीनगर पर्यंत झालेला हायवे बघतोय, सोलापूरच्या हायवे बघतोय, वेगवेगळ्या पद्धतीचे जनरेशन स्टेशन्स बघतोय, शेतकऱ्यांना केलेली मदत आपण बघतोय. शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहा हजार रुपये महिना जात आहेत, गोरगरिबाला डायरेक्ट त्याच्या खात्यामध्ये पैसे जात आहेत. आणि हे सगळं असताना ज्याला माझा मतदार सुज्ञ आहे, मोबाईलवरती आहे, सोशल मीडियावरती आहे, आज जगामध्ये भारताची दोन हजार चौदाच्या अगोदर पत काय होती आणि दोन हजार चौदा नंतर आजपर्यंत भारताचा नंबर जगामध्ये कितवा गेला हे प्रत्येकानं बघावा, कोणाच्या सांगण्यावरनं बघू नये, ह्या मताचं नाही. आणि म्हणून जाणता राजाने जे क्लिप दाखवली, महागाई आम्ही कमी करू, महागाई कमी करू, आणि मोदींनी कुठं महागाई कमी केली, महागाई वाढली. सर्वसामान्य जनताला काही पोरं ठोरं सोडली, पण ज्या काय माझ्या माता भगिनी आणि जे काय शेतात काम करणारे माझे शेतकरी बंधू आहेत त्यांना माहित नसतं. आज श्रीलंकेमध्ये पेट्रोलचा दर काय, भाजीचा दर काय, पाण्याच्या बाटलीचा दर काय, हे माहित करून घ्या म्हणा आमच्या जाणता राजाला. आज आमच्या शेजारी पाकिस्तान आहे, या ठिकाणी ह्या सर्व जीवनावश्यक वस्तूचे बाजारभाव काय बघून घ्या, बांगलादेशामध्ये काय भाव आहेत बघून घ्या, तिबेटमध्ये काय भाव आहेत बघून घ्या, चायनामध्ये काय भाव आहेत बघून घ्या, माझ्या नेपाळमध्ये काय भाव आहेत बघून घ्या. म्हणजे ज्या वेळेस आपण ग्लोबली बोलायला जातो, ज्या गोष्टी जाणत्या राजाने सांगितल्या की भाववाढ इतकी झाली, इतकं झालं, ते त्यावेळेस काय बोलले होते दहा वर्षापूर्वी, हे कुठं खरं झालं, त्याने आपला शब्द फिरवला, ते शक्य झालं नाही. अहो, ज्या पाकिस्तानामध्ये पेट्रोलचा भाव चारशे रुपये आहे, चारशे रुपये लिटर, पाण्याची बाटली आपली एक लिटरची दोनशे रुपयाला मिळते, अंडा आपल्याला दीडशे रुपयाला त्या ठिकाणी एक अंडा मिळतं. त्या पद्धतीची महागाई माझ्या भारतात आहे.
अमेरिकेतलं उदाहरण घ्या, जर्मनीमधलं उदाहरण घ्या, हे तुम्हाला कळतं सगळं, पण कुठेतरी मतांतर लोकांना भुलवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा गोष्टीचा अवलंब करायचा, लोकांची मती भ्रमिष्ट करायची आणि वेळ मारून न्यायची. पण हा माझा सर्वसामान्य मतदार, भारत देशातला अख्खा मतदार भुलणार नाही, तुमच्या चकव्याला फसणार नाही, याची गॅरंटी आज मी शिवसेनेतर्फे आमच्या नरेंद्रभाई मोदींना देतो. कारण जनतेला माहित आहे काय काम झालं. आज कधी ना भूतो ना भविष्य, दहा वर्षामध्ये भारताची अर्थव्यवस्था पहिल्या पाच मध्ये आली विश्वामध्ये. हे कुणाचं काम आहे? हे तुमच्या काळात का झालं नाही? तुम्ही तरी चौतीस पस्तीस वर्ष सत्तेत होता, हे तुम्हाला जमलं नाही, ते करून दाखवलं ना. आणि आज जो उर्वरित विकास आहे तो जर पूर्ण करायचा असेल तर आपल्याला नरेंद्रभाई मोदींना परत त्या ठिकाणी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेलं पाहायचं आहे, हे माझ्या सर्वसामान्यांचं स्वप्न आहे. एवढंच मी आज निक्षेप सोडतो. आणि म्हणून आप की बार चारसो पार. आणि परत एकदा कळकळीची विनंती करायची आहे माझ्या सर्व तमाम शिवसैनिकांना, त्या ठिकाणी चारशे जर करायचे असतील तर माझ्या धाराशिवचा एक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. कारण सत्ता ही एनडीएचीच येणार आहे, नरेंद्रभाई मोदी हेच पंतप्रधान होणार आहेत. आणि जर आपला खासदार विरोधाचा असेल तर पुन्हा हा आकांक्षित जिल्हा असाच राहणार, याच्यामध्ये मोठमोठे प्रोजेक्ट कुठलेही येणार नाही, ही वस्तुस्थिती. त्याच्यामुळं सर्वसामान्यांना कळतं सत्ता कुणाची येणार आहे आणि मग मी माझं मतदान वाया का घालू. आणि म्हणून माननीय नरेंद्र मोदी भाई यांचं स्थान बळकट करण्यासाठी आपल्यावरती जी जबाबदारी दिलेली आहे धाराशिवची, तो उमेदवार आपल्या ताई सौ अर्चनाताई पाटील यांचं चिन्ह घड्याळ आहे. आणि मी माझ्या तमाम शिवसैनिकांना कळकळीची आणि नम्र विनंती करतो, नम्र आव्हान करतो, आपण जीवाचं रान करून प्रत्येक गावागावात, प्रत्येक शाखे शाखेत त्या ठिकाणी आपला मतदार जागृत करा, सगळं मतदान गोळा करा आणि येणाऱ्या सात तारखेला घड्याळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून आपण ह्या ठिकाणी आपला उमेदवार कमीत कमी दोन लाख मतांना विजयी झाला पाहिजे. हा शब्द आपण देशाचा, ह्या विश्वाचा नेता नरेंद्रभाई मोदी यांना आपण देऊ. आणि जे माझे मार्गदर्शक आमचे प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी सांगितलं, माझ्या तमाम शिवसैनिकांना कुठलीही यंत्रणा, कुठलंही काय, कोणाला कोणापुढेही मान झुकावी लागणार नाही, त्यासाठी तानाजी सावंत सक्षम आहे. त्यांनी आपले सगळे जिल्हा प्रमुख, आमच्या महिला आघाडीचे प्रमुख, आपले तालुका प्रमुख, आपले समन्वयक यांच्या आजपासूनच मिटिंग होते. सगळी यंत्रणा कामाला चोवीस तासाच्या आत लागली पाहिजे आणि गल्लीबोळात गल्ली बोळात आपला प्रचार सुरू झाला पाहिजे. हे दृश्य मला चोवीस तासात दिसलं पाहिजे, एवढंच नम्र आवाहन करतो आणि आज आजच्या पुरतं हे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.